नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं दशम हिंद केसरी बकासूर या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलोय आज सुसगावमध्ये. उद्या मित्रांनो ओपनचा महासंग्राम, पेडगावचं मैदान. मी आलो होतो सुसगावमध्ये. सुसगावमध्ये आला असताना मला एक चित्र बघायला मिळालं. बकासूरच्या दावणीची दोन बैलं, एक कबीरा आणि बबनराव, दोघांना वॉर्मअपचं काम चालू होतं. आता मी बघितलं चिखलातनं वरती आलेत आणि या गाडीचे ड्रायव्हर बकासूरचे ओरिजिनल ड्रायव्हर वैभव मामा सुसगावकर. मामा नमस्ते, काय चाललंय?
नमस्कार. काय म्हणलं, चार दोन तीन दिवस पाऊस होता, त्यामुळे बैल बाहेर नाही काढता आली.
हा,
म्हणलं उद्या पण दोन दिवस तिकडे मैदानात जाणार, म्हणलं जरा आज व्यायाम द्यावा थोडा.
गट जाहीर झाले सगळे.
हो,
किती वेळात बकासूरची गाडी आहे?
आहे अठ्ठ्याऐंशी मध्ये
तास
आठ.
आता सगळ्यांना जवळजवळ कळालं की बकासूर आणि घोडचा सर्जा पळणार आहे.
हो,
आता सगळ्यांचा प्रश्नचिन्ह एकच आहे की या गाडीवर नक्की ड्रायव्हर कोण?
ड्रायव्हर दिसन चांगलाच.
चांगला ड्रायव्हर असेल. आजच मामा काय नियोजन आहे परत?
आजच पळणार आहे.
पळणार आहे ना? अखंड बैलगाडी क्षेत्राला, जेवढे बैलगाडी क्षेत्र आहे, ज्यांना माहित आहे बैलगाडी क्षेत्र काय आहे किंवा शर्यत क्षेत्र काय आहे, सगळ्यांच्या मनातली इच्छा एकच आहे की आपला सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पेडगावचा एक नंबरचा मानकरी होऊन, जसं काल तात्याने सांगितलंय की या जगात वर्ल्ड बुक आहे, ग्रीनिज बुक आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आहे, असं बैलगाडी क्षेत्रातलं एक रेकॉर्ड दशम हिंद केसरी बकासूरच्या नावावरती सलग तीन वर्षे पेडगावचा एक नंबरचा मान त्याच्या नावावर व्हावा, असे सगळ्यांच्या चाहत्यांची इच्छा आहे.
हा.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, पण आज प्रत्येक गाडा मालक शौकीन किंवा मग आज प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी सगळ्यांची एकच इच्छा आहे की बकासूरची हॅट्रिक झाली पाहिजे आणि तो मान बकासूरला मिळाला पाहिजे. आता एवढ्या लोकांचा आशीर्वाद माग आहे, शंभर टक्के एक नंबर करूच.
शंभर टक्के ना?
हो,
तुम्हाला या ठिकाणी बकासूरला हार्दिक शुभेच्छा आहेत. चला जाऊ दे गाडी आपली, चला.
धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, नुसतं मैदानातच नाही तर इतर टाइमपास सुद्धा हे सगळं असं बघायला मिळतं.